नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. नगर परिषद निवडणुकीचे वारे वाहू लागले असून सर्वच राजकीय पक्ष आपल्या कामाला लागले आहे. वणी नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट स्वबळावर निवडणुकीत उतरला असून नगराध्यक्षासह एकोणतीस नगरसेवक निवडणुकीत उतरवणार आहे. शिवसेनेत युवकांची मोठी फळी असून अनेक युवक शिवसेना शिंदे गटात प्रवेश करीत आहेत. दिनांक नऊ नोव्हेंबरला माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या निवासस्थानी शेकडो युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी माजी आमदार विश्वास नांदेकर, शिवसेना यवतमाळ जिल्हा संघटक विजय चोरडिया हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी यावेळी प्रभाग क्रमांक चार जैताई नगर, प्रभाग क्रमांक बारा शास्त्रीनगर बरड सेवानगर, प्रभाग क्रमांक चौदा गोकुलनगर येथील मोठ्या प्रमाणात युवक उपस्थित होते. या पक्षप्रवेश सोहळ्याने शिवसेना शिंदे गट वणी शहरात मजबूत होत असून होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट चांगला करिश्मा दाखवेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. विजय चोरडिया आणि माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी यावेळी नव्याने प्रवेश घेतलेल्या शिवसैनिकांचा व युवकांचा सत्कार केला. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक प्रामुख्याने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पर और एक बार.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
विश्वास भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विश्वास भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विजू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विजू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
शिवसेना नेहमी सर्वसामान्यांना न्याय देणारी पार्टी आहे. आपण आमच्या नेत्याला बघत बघितलं असेल, आमचे जे नेते आहे कर्मनिष्ठ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ते उपमुख्यमंत्री झाले. आपल्या सर्वांना माहीत आहे, उपमुख्यमंत्री असून त्यांचं आजही तुम्ही त्यांचा ड्रेस पहा, त्यांचे तेच जोडे, त्यांचे तेच दोन पेन, जसे ते एक जमिनी नेते आहे आणि सर्वांना मोठ्या मनाने घेऊन चालणारे, सर्वसामान्याला सावरून चालणारा नेता आमचा नेता आहे. आज आपण पाहतो अनेक बाबी आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्या योजनेचे ओरिजिनल हिरो हे आपले नेते एकनाथजी शिंदेच आहे. तसंच आपण विचार केलं, आज आपली आई आहे, बहीण आहे, वहिनी असेल आपल्या, आज समाजात त्यांचं काय आहे?
प्रत्येक नारी जे काही आहे त्यांचं जेवढं शृंगार असते, टिकली असली तर नवऱ्याच्या नावाचं, मंगळसूत्र नवऱ्याच्या नावाचं, बांगड्या नवऱ्याच्या नावाचं, पोटात मूल नवऱ्याच्या नावाचं. बाईचं का, तिचा सन्मान का? त्या नारीला सन्मान देण्याचं काम आमचे नेते एकनाथजी शिंदेने केले. आज प्रत्येक शाळेमध्ये कुठेही आपल्याला नाव आपल्या मुलांचं वगैरे नोंदवायचं असेल तर पहिले आपल्या नावाच्या नंतर आईचं नाव लागते, त्याच्यानंतर वडिलाचं नाव लागते. एवढा मोठा सन्मान नारीला देण्याचं काम आणि एक स्थान देण्याचं काम आमचे नेते एकनाथजी शिंदेने केले. अशा या पार्टीचे आपणही सर्व या पार्टीला जुळून आमच्यासोबत काम करण्यासाठी इच्छुक आहे, त्याचा मला आनंद आहे. आपल्या सर्वांचं मी खूप खूप इथं मनापासून स्वागत करतो आणि आम्ही सर्वाला घेऊ सन्मानाने घेऊन चालू. आणि माझा एक विषय खूप स्पष्ट आहे की मी सर्वसामान्यासाठीच काम करणारा व्यक्ती आहे, कारण अडचणी जे काही आहे ते सामान्य व्यक्तीचाच अडचणी आहे. त्यासाठी इथलं आपण पाहिलं इतक्या नगर परिषदेमध्ये बरेच लोक आले गेले, पण जनसामान्यासाठी कुठलंही नियोजन नाही. आजही आपण पाहतो लोक रस्त्यावर बसत आहे, आपली रोजीरोटी करत आहे, पोलीसवाले त्यांना त्रास देतात आहे, अतिक्रमण तोडत आहे, त्यांची उपजीविका ते चोऱ्या चाऱ्या तर करत नाही आहे, मेहनत करत आहे बिचारे. त्यांच्यासाठी नेहमी अन्याय होत आहे त्यांच्यावर. पण त्यांच्यासाठी नगर परिषदमध्ये कुठल्याही नेत्यांनी आजपर्यंत कुठलंही नियोजन नाही केलं. आपल्याला माहीत आहे नगर परिषदकडे इतके जागा आहे, इतकी जागा आहे, त्यांनी जर नियोजन केलं असतं, सुंदर ब्लॉक वगैरे सर्व बांधून दिले असते, सर्व केले असते, तर आपलं शहरही सुंदर दिलं असतं, त्यांनाही उपजीविकाचा रोज त्रास ना, त्यांच्या स्वतःची एक व्यवस्था झाली असती उपजीविकेची. असे अनेक विषय आहे त्याच्यावर हे काम. पण यांना तर तळ्याची मा माती पुरत नाही विकून खायला, आपल्याला सर्वांना माहीतच आहे का. तर आम्ही तशातले काही लोक नाही आहे. मी एक चांगल्या घराण्यातला माणूस आहे. माझ्याकडं मी माझ्या घरी घराण्या परिपूर्ण आणि समाधानी व्यक्ती आहे. मला कुठलेही दोन पैसे कोणाचे घ्यायचे नाही आहे जीवनात, फक्त चांगलं काम करायचं आहे. या गावाच्या या मातीच्या बाबतीत माझं काही दायित्व आहे ते मला पार पाडायचं आहे, म्हणूनच मी राजकारणात आहे. नाही तर मी माझी जी जीवन माझे जी मी आनंदित जगू शकतो, मला काहीच आवश्यकता नाही. तरी पण एक तळमळ आहे आपल्यासारख्या सर्व लोकांसाठी काहीतरी करायचं जीवनात, म्हणून मी राजकारणात आहे. अशा या व्यक्तिमत्व इतकं चांगलं असून प्रति एवढी मोठी माझी प्रतिष्ठा असून भारतीय जनता पार्टीने माझ्यासोबत असन्मानजनक वे वागणूक नेहमी केली, मला नेहमी डिवचून टाकण्याचा प्रयत्न केला. असो, त्यांचं क कार्य त्यांच्यासोबत, पण आपण सर्व मिळून चांगलं काम करू आणि आपलं भविष्याचं वणीचं भविष्य आणि विकास चांगला उज्ज्वल करू आणि सर्वांना सन्मान देऊन चालू, एवढंच सांगून पुन्हा एक वेळा आपल्या सर्वांचं स्वागत करून मी माझ्या शब्दांना विराम.
आजच्या प्रवेशाच्या छोटेखानी सोहळ्यामध्ये गोकुळनगर,
बर शास्त्रीनगर बरडपाडा.
शास्त्रीनगर, परळ आणि जैनताई मंदिर परिसर या परिसरातील लोकांनी इथे प्रवेश केला.
गोकुळ.
यात मोठ्या प्रमाणावर युवकांची संख्या आहे आणि हे युवकांचंच देश आहे, नौजवानांचा देश आहे. त्याच्यामध्ये नौजवानांना एक संधी मिळाली पाहिजे, यासाठी आमचेसुद्धा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे आमची संपूर्ण जे टीम आम्ही देणार ते पूर्ण यंग टीम अशी देणार आहे, जेणेकरून ते धावपळ करून सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवतील आणि त्यांना वेळोवेळी आमच्या सर्वांचं मार्गदर्शन असणार आहे. त्यात विजूभाऊ चोरडिया, मी, माझे सर्व सहकारी पदाधिकारी हे सर्व ताकदीने निवडणूक लढवण्याचं ठरवलं आहे. मित्रपक्षाशी युतीचा हा विषय म्हणून होता, पण इथे मित्रपक्षाने आम्हाला साधारण मिटिंगलासुद्धा कुठे बोलावलं नाही. त्यांचा मान त्यांनी स्वतःहून घालवला असं मला दिसून येतो आणि त्याच्यामुळे आम्ही ही तयारी चार दिवसात केली आणि त्या पद्धतीने आमची वाटचालही सुरू आहे. आता दोन तीन दिवसानंतर पुन्हा पाच सहाशे लोकांचा पुन्हा प्रवेश आहे चोरडिया यांची की आम्ही करू म्हणून. त्यासाठी माननीय पालकमंत्री संजयजी राठोड हे येणे अपेक्षित आहे. मागचा एक कार्यक्रम आमचा कॅन्सल झाला, कारण की धावपळ असल्यामुळे ते होऊ शकला नाही. पण आता येणाऱ्या तीन दिवसामध्ये माननीय पालकमंत्र्याच्या हस्ते पुन्हा पाच सहाशे लोकांचा प्रवेश आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्याच्यामध्ये जर हीच घिसळगाई असेल मित्रपक्षांची तर आम्ही आमचा मार्ग वेगळाच राहतो नेहमी. आणि सामान्य कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं म्हटलं, युतीमध्ये राहून न्याय देता येत नाही, हे मी जवळून पाहिलं आहे. माझं वैयक्तिक मत आहे की ते कार्यकर्ते नेहमी दोन्ही पक्षाला मदत करतात आणि त्यांना लोकप्रतिनिधित्व असं कुठे सहजासहजी मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एक संघ राहून आपल्या पक्षाने जर सर्व जागा लढल्या तर अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देता येईल, हा माझा मूळ उद्देश आहे. या शहरात असंख्य समस्या आहे. समस्या रस्ते सिमेंटचे कॉन्क्रीटचे झाले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, हे नाकारून चालत नाही. पण त्यातही कुठे कमतरता आहे, कुठे बगीच्याच्या म्हणजे लेआउट नाही, कुठे कोणाची परवानगी नाही, बे बेधुंद अवस्थेमध्ये केलं आणि लोकांनी निमूटपणे ते सहन केलं. एखाद्या वस्तीमध्ये जर लेआउट असेल जो नगरपालिकेच्या हद्दीत असेल आणि तो जर त्या परिसरातील लोकांच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी वापर वापरायचं असेल तर त्या लोकांची अनुमती घेतल्याशिवाय तिथे कुठलंही असं काम करता येत नाही. हा एक नियम आहे. एक जरी व्यक्ती त्या वार्डातली विरोधात गेली की आम्हाला ते द्यायचं नाही म्हटलं तर ते टाळता येते. अशा परिस्थितीमध्ये असं कुठल्या मिटिंगा झाल्या असं मला वाटत नाही. त्या त्या वार्डात जाऊन नगराध्यक्षांनी मिटिंगा घेतल्या असं मला वाटत नाही. आरोप करण्याचा काही विषय नाही, जे आहे ते दिसून येते. करवाढीच्या बाबतीत तेच झालं आहे शहरामध्ये. करवाढीची जर व्यवस्था ही पूर्वपार व्यवस्थित जर चालू असती तर एवढा भरमसाठ कर भरता आला नसता आणि ते करवाढ रोखण्याचा प्रयत्न आम्ही केला, यशस्वीपणे पार पडू त्याच्यामध्ये आणि लोकांचा जो भुर्दंड आहे तो बसणार नाही याची निश्चित काळजी घेऊ. पिण्या.